तर लाडकी बहीण योजनेबाबत लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी, लाडक्या माता भगिनींसाठी आताच्या क्षणाची अत्यंत मोठी आणि महत्त्वाची तसेच दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. कारण की लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. सरकारकडून आता तीन मोठ्या याद्या जाहीर झाल्या आहेत. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता पैसे वाटपाची देखील या ठिकाणी पूर्ण तयारी झाली आहे. आता डेबिटची देखील प्रक्रिया या ठिकाणी सुरू होत आहे. म्हणजेच की डीबीटी अंतर्गत आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही आता वर्ग करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की डीबीटीच्या अंतर्गत तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा होणार आहे. काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता तीन हजार रुपयांचा, तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो एक हजार पाचशे रुपयांचा. अशा प्रकारे आता जून महिन्याचा बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता फक्त जून महिन्याचाच बारावा हप्ता नाही, तर आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपयांची आता बोनस देखील मिळणार आहे. म्हणजेच की आता चाळीस हजार रुपयांचा देखील लाडक्या बहिणींना आता लाभ मिळणार आहे. म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन योजनांचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा होत आहेत. काही उशीर लागणार नाही. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची या ठिकाणी प्रतीक्षा संपलेली आहे. सोबतच आता राज्य सरकारने पहिल्या टप्प्यासाठी अकरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये अकरा जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये सोळा जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता असेल. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता असेल आणि त्यानंतर आता बहुतांश लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील आता लाभ घेता येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता मोठी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी आता तारीख असेल, त्यानंतर जून महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी वेळ असेल. म्हणजेच की आता तारीख आणि वेळ देखील या ठिकाणी जाहीर झाला आहे. आता नेमका कोणत्या वेळेला म्हणजेच की किती वाजता जून महिन्याचा बारा हप्ता हा जमा होणार आहे या संदर्भामध्ये देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता जून महिन्याचा बारा हप्ता नेमका आता किती वाजता केव्हा जमा होणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील आता लाभ कसा मिळवायचा आणि त्यानंतर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या अकरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता हा लवकरच जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील सोबतच राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाबद्दल सर्व महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त वेळातला वेळ काढून या व्हिडिओला दोन मिनिटं शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुमचा खूप मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे. साधारणतः दोन ते तीन योजनांचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडक्या बहिणींसाठी कोणतेही कसलेही आणि महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की तुमचा आता खूप मोठा फायदा होणार आहे. तर आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष देत चला, कारण की तुमचे भाऊ म्हणजेच की लाडक्या बहिणींचे भाऊ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. साधारणतः तीस ते पस्तीस मिनिटांपूर्वीच अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन ते तीन योजनांचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा, तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपयांचा, अशा प्रकारे जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ हा कसा मिळवायचा ते आता सर्वात अगोदर पाहूयात, जेणेकरून जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा देखील आता फायदा होईल. तर आता फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्याप्रमाणे एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत आहे, त्याचप्रमाणे आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता तुमच्या थेट बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेप्रमाणेच आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आता तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असल्यामुळे आता बहुतांश लाडक्या बहिणींना चांगलाच या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या एक हजार पाचशे रुपयांच्या हप्त्यासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला अर्ज करायचा आहे. यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन हा अर्ज करू शकता. तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. हा अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि तुम्हाला वर्षाचे तीन हप्ते मिळणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता किती रुपयांचा तर आठशे तीस रुपयांचा आणि दुसरा हप्ता देखील आठशे तीस रुपयांचा व तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपयांचा, अशा प्रकारे तीन हप्ते तुम्हाला वर्षाकाठी देण्यामध्ये येणार आहेत. यांची जर बेरीज केली म्हणजेच की आठशे तीस रुपये, आठशे तीस रुपये, आठशे तीस रुपये यांची जर बेरीज केली तर साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपयांचा लाभ आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याचा तुम्ही नक्कीच शंभर टक्के लाभ हा मिळवू शकता. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने पूर्ण तयारी केली आहे. आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने अकरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. आता हे अकरा जिल्हे कोणते आहेत ते आपण आता सविस्तर पाहूयात, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आणि त्यानंतर आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता नेमका किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. म्हणजेच की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी पाहू शकता आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये अकरा जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील काही जिल्हे आहेत. म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यासाठी अहिल्यानगर जिल्हा आहे, अकोला आहे, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीड असेल, भंडारा असेल, बुलढाणा असेल, त्यानंतर चंद्रपूर, धुळे, गडचिरोली आणि सातारा या अकरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जून महिन्याचा बारा हप्ता जमा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये सोळा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की साधारणपणे दोन ते तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे पहिल्या टप्प्यामध्ये अकरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. त्यानंतर आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आणि त्यानंतर जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो नेमका किती हजार रुपयांचा आणि किती वाजता जमा होणार आहे, एक्झॅक्ट वेळ आणि तारीख आपण पुन्हा आपण पाहणार आहोत. त्यासाठी आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये बोनस रक्कम मिळणार आहे. थेट तुमच्या बँक खात्यावरती तुम्हाला हे पैसे दिसणार आहेत, पण त्याच्यासाठी एक काम करावं लागणार आहे. आता का कोणतं काम करायचं आहे तर आता तुम्हाला यासाठी देखील अर्ज करावा लागणार आहे. तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत राज्य सरकार कर्ज देणार आहे. हे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. लक्षपूर्वक ऐकत चला, लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला फक्त लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता नाही, तर तुम्हाला आता एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज या ठिकाणी मिळवता येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना म्हणजेच की गरजू लाडक्या बहिणींना आता हे लाभ मिळणार आहे. व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकार एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज देणार आहे. हे कर्ज करण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. सोबतच तुम्ही तुमच्या जवळच्या ग्राम म्हणजेच की तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करू शकता. हा अर्ज तुम्ही केला आणि तुम्ही लाभासाठी पात्र ठरलात तर तुम्हाला एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे आणि ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. याचं मुख्य कारण म्हणजे राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार तुम्ही जर चाळीस हजार रुपये रुपयांचे कर्ज काढले तर तुम्हाला जो म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जो एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तो नंतर तुम्हाला न न देता तो बँकेकडे दिला जाईल. म्हणजेच की तुम्ही जर एकूण बँकेमार्फत चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढले आणि तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तो नंतर म्हणजेच की कर्ज काढल्यानंतर तो हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही चाळीस हजार रुपयांचा लाभ हा घेऊ शकता. त्यानंतर आता महत्त्वाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता हा कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा आणि कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण तीन हजार रुपयांचा आता मिळणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये मिळाले नव्हते अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये प्लस जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये यांची जर बेरीज केली तर एकूण तीन हजार रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा अकरावा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे प्लस जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे असे एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे मिळाले होते अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो फक्त एक हजार पाचशे रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो नेमका केव्हा जमा होणार आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या वर्षीपासूनच झालेली एक महत्त्वाकांक्षी योजना असून या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती दरमहा एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की पंधराशे रुपयांचा लाभ हा जमा केला जात आहे. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यावरती एकूण अकरा हप्ते आता जमा करण्यामध्ये आले आहेत. या योजनेचा अकरावा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा लाभ हा जून महिन्याच्या सुरुवातीला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला असून आता योजनेचा बारावा हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता आता कधी मिळणार हा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यावरती जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे दोन हजार पंचवीस म्हणजेच की अकरा महिन्यांचा लाभ आता जमा करण्यामध्ये आला असून आता जून महिन्याचा बारा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न आता लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात आहे. आणि त्यातच आता महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर येत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने जी घोषणा केली आहे त्याप्रमाणे आता साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता आणि त्याच प्रकारे आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. त्यानुसार आता जो जून महिन्याचा बारा हप्ता आहे तो साधारणपणे आता पंचवीस सव्वीस तारखेनंतर म्हणजेच की साधारणपणे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र त्याकरिता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण होत आहे, यामुळे आता यामध्ये नवीन नियम या ठिकाणी जाहीर झाला आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याचा हप जून महिन्याच्या हप्त्याचा किंवा इथून पुढच्या हप्त्यांचा जर लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. ते म्हणजेच की तुम्हाला आता ई के वाय सी करावी लागणार आहे. तुम्ही घर बसल्या देखील मोबाईलद्वारे ऑनलाईन पद्धतीने ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. सोबतच आधार सेंटर असेल किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि तुम्ही जर ई के वाय सी केली तरच तुमच्या थेट बँक खात्यावरती इथून पुढच्या हप्त्यांचा लाभ हा जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारची अजून एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजेच की जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला शंभर टक्के हप्ता मिळणार आहे, अन्यथा जर लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करू शकता. हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही करून घ्या, कारण की तुमच्याजवळ फक्त दोन ते तीन दिवस शिल्लक असल्यामुळे हे दोन महत्त्वाचे कामे करून घेऊ शकता, कारण की आता जून महिन्याचा बारा हप्ता मिळण्यास काही उशीर लागणार नाही. तर अपडेट कशा प्रकारे वाटले कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.